हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. आज आहे माझ्या बाळ म्हणजे स्वानंदीचं अन्नप्राशन संस्कार, कारण ती सहा महिन्याची झाली आहे आणि तिला सॉलिड फूडवरती आणायचं होतं, तर अन्नप्राशन संस्कार केलेले आहेत मी. आणि सगळ्यात आधी मी तिचे छान टपमध्ये अंघोळ करून घेतली, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून, आणि मागून छान अशा गोल्डन कलरची रेबिन वगैरे लावून असं छान तयारी करून घेतली, खुर्ची वगैरे ठेवून. जास्त काही नाही, फक्त मिठाई वगैरेच आणल्या होत्या, बाकी तर काही जास्त काही केलं नाही. आणि स्वानंदी <laughs> काही राहत नव्हती काही केल्या, आणि इतकी रडत होती, इतकी रडत होती की तिने काही व्यवस्थित अन्नप्राशन केलं नाही. बघा, अन्नप्राशन झाल्यानंतर तिला साधासा ड्रेस घालून दिल्यानंतर किती छान बसली होती. आणि बघा, ह्या या लुकमध्ये तर ती काही केल्या शांत राहत नव्हती. आणि माझंही लुक तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा, आणि स्वानंदीचंही कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे फुल व्लॉगसुद्धा आलेला आहे आपला अन्नप्राशन संस्कारचा, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. खूप छान असा अन्नप्राशन संस्कार झालेला आहे स्वानंदीचं, आणि फायनली तिचं अन्नप्राशन झालं, हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you.